प्रभाग क्रमांक 22 मधील लिमयेवाडी इथं नवीन ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ थाटात करण्यात आला.
प्रभाग क्रमांक 22 मधील लिमयेवाडी आदिशक्ती माता चौक ते सलगरवस्ती पोलीस ठाण्यापर्यंत नवीन ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचा तसंच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधारणांतर्गत 33,57,000 रुपये खर्चित नवीन ड्रेनेज लाईन कामाचा शुभारंभ सलगरवस्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत वाबळे यांच्या हस्ते विधिवत पूजन करून करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी गटनेते किसन जाधव, मोहन जाधव, अंबादास जाधव, RK Gaikwad, Lalappa Gaikwad, Deepak Jadhav, Ramesh Jadhav, Laxman Jadhav, Satish Gaikwad, Shashikant Gaikwad, Swapnil Jadhav, Gaurav Bansode, Amar Gaikwad, Takari समाज युवक अध्यक्ष विनोद जाधव, प्रकाश जाधव, राजू गायकवाड, राहुल जाधव, रवी जाधव, अक्षय जाधव, प्रभाकर गायकवाड, पवन गायकवाड, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, नंदकुमार गायकवाड, महावितरणचे अधिकारी प्रवीण गायकवाड, रामू प्रभाकर जाधव, युवराज जाधव, परशुराम जाधव, शकुंतला बार्शीकर, पारुबाई गायकवाड, वंदना गायकवाड, संगीता जाधव, योगिता जाधव, जयश्री जाधव, उषा जाधव, ॲडव्होकेट पकाले, माणिक कांबळे, वसंत कांबळे, महादेव राठोड आदींची प्रमुख उपस्थिती होती.
लोकांच्या अडीअडचणी ते प्रलंबित राहिले होते. ब्रिटिश काळापासून ज्यावेळेस नागेशजी गायकवाड, किसनजी जाधव, लक्ष्मण जाधव असे काही नगरसेवक लोक आमच्या विमुक्त भटक्या समाजामध्ये तयार झाले, त्यामुळं आम्हाला पूर्णपणे सुविधा आज यांच्या प्रयत्नातून मिळून आली. आज किसनजी जाधव आणि नागेशजी अण्णा गायकवाड यांच्या प्रयत्नातून आज प्रलंबित असलेले 20 ते 25 वर्ष झाले, बरोबर का? आज ड्रेनेज लाईन होता, मोठासा ड्रेनेज लाईन एक वैचारिक संकल्पना करून लक्ष्मण मामा जाधव यांच्या संकल्पनेतून हा ड्रेनेज लाईनची या संकल्पना, मोठी संकल्पना आज तयार केलेली आहे.
ड्रेनेज लाईनचं उद्घाटन सलगरवस्ती पोलीस स्टेशनचे निरीक्षक माननीय चंद्रकांतजी वाबळे साहेब यांनी या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. हे ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी वाडाचे नगरसेवक माननीय के जाधव यांच्या प्रयत्नातून ड्रेनेज लाईन टाकण्यात येते. पाहता लोकसंख्या वाढ झाल्यामुळे त्या जुन्या लाईनी वारंवार या ठिकाणी भरलेला, त्यामुळे त्यांना त्रास होत आहे. याचा विचार करून किसनभाऊ जाधव यांनी फेरफटका मारल्यानंतर त्यांनी निदर्शनास आलं की वारंवार लाईन तुंबत आहे, त्यामुळे ड्रेनेज लाईन या ठिकाणी करण्याची गरज असल्यामुळे त्यांनी मोठ्या प्रयत्नाने हा निधी त्यांनी खेचून आणलेला आहे. वा इतकं सोपं की निधी आणून या भागामध्ये सुधारणा करण्यासाठी. तर पाहता महानगरपालिकेमध्ये कोणी टॅक्स सहसा भरत नाही.